प्रत्येक मुलीच्या आयुष्यात तिचा बाबा हा तिचा पहिला हिरो असतो. सुप्रभात. तर आजचा तिसरा रंग आहे निळा आणि मी निघालेली ऑफिसला. तर आज सगळ्या ब्लूच्या शेड आपल्याला दिसत होत्या, light blue, dark blue, sky blue. हा तर हा माझा आजचा लुक होता. तर आज मी डार्क ब्लू घातलेलं होतं. काम केल्यानंतर कधी एक वाजला समजलंच आणि आम्ही गेलो कॅन्टीनला लंचला आणि खाली राऊंड मारायला आलो होतो. तर आकाश बघा कसं स्काय ब्लू कलरचं होतं. या मॅडमना तर करमतच नाही आमच्याशिवाय. तर आम्ही बसलेलो होतो कॉन्फरन्समध्ये काम करायला, तर ही नुसती ये जा ये जा करत होती. आणि त्यानंतर होत्या आमच्या थोड्याशा गप्पा, डिस्कशन की काय काम करायचं आणि कसं काम करायचं. तर हे आहेत आमचे योगेश सर, त्यांना व्लॉगमध्ये मी पहिल्यांदाच घेतले. आणि मग संध्याकाळ झाली आणि घरी निघायची घाई. ट्रेन बघा किती पूर्ण भरलेली आहे, गच्च ट्रेन लेडीजने भरलेली आहे. आणि मग घरी आलो आम्ही आणि आज मी गेलेली होती देवीच्या इथे. ही आहे आमची देवी. तर आज मी गेलेली होती गरबा खेळण्यासाठी. तर इथे छोट्या छोट्या मुली किती सुंदर गरबा खेळत होत्या. आणि नंतर आमची झाली गरब्याला सुरुवात. पण खूप मजा आली आज, खूप दिवसांनी गरबा. नऊ दिवस जी मजा असते ना गरब्याला ती कशालाच नसते. पण खूप मजा केली आम्ही गरबा खेळून. वयाला बंधन नसते ते उगाच नाही म्हणत. या आजींना बघा कशा मस्त गरबा खेळतात. आणि शारदीय नवरात्र उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय. हा व्लॉग कसा वाटला हा कमेंट करून सांगा.